हाय शिवांश, कसा होता आजचा डे? आज पंचवीस जानेवारी आहे, पण शिवांशच्या स्कूलमध्ये आज ट्वेंटी सिक्स सेल सेलिब्रेशन होतं ना ट्वेंटी सिक्स जानचं, हो ना शिवांश? वाव, शिवांशनी काय बनवलंय पहा. स्कूलमध्ये हे बनवायचं होतं, काय ॲक्टिव्हिटी होती ना हे बनवायची. आणि आज शिवांशसाठी खूप छान सरप्राईज आहे. शिवांश, आज आज शिवांशसाठी खूप छान सरप्राईज आहे.
झालं, कॉल करायचं मग.
शिवांश, आज तुला दुपारनंतर खूप छान सरप्राईज मिळणार आहे.
काय?
आम्ही नाही सांगणार, ते सरप्राईज आहे. सरप्राईज मिळणार आहे बघा.
Hello hello.
Surprise.
Surprise. <laughs> छान सरप्राईज मिळालं ना?
बसा.
आणि इंडिपेंडन्स डेचं ऍक्टिव्हिटी ही होती.
असं आहे का?
माहिती ना कसं खेळायचं? दोन घर चालू शकते पेदे.
माझ्या म्हणून नाही, दोन चालायचं का एक?
हे पण एक पण चालते आणि दोन पण चालते.
हां.
आणि पेदे आडवेच मारू शकते.